हॅलो, हाय, नमस्कार. मी Sonal सातपुते. तर बघा, आम्ही चाललो आहे अक्कलकोट आणि गाणगापूर. तर हे बघा, हा आहे पुणा एक्सप्रेस हायवे. तर बघा सकाळचं वातावरण, सूर्य किती गोड दिसतोय सकाळी सकाळी. तर हा आहे आम्हाला चौथा बोगदा लागलेला पुण्याला जाताना, चौथा बोगदा लागलेला. मग आम्ही थोडंसं फोटोशूट केलं फो गाडीमध्ये. गाडीमधून मग फोटोशूट झाल्यानंतर मग आम्हाला पुढचा बोगदा लागला, कात्रज बोगदा. होऊ शकता, हा प्रचंड मोठा बोगदा आहे. मग तो बोगदा संपल्यानंतर थोड्या वेळाने आम्हाला थोडं भूक लागली. मग आम्ही थांबलो कामत हॉटेलमध्ये. तर बघा, लोणावळा चक्कीचं बोर्ड लागले तिथे. मग आम्ही थोडंसं गार्डनमध्ये गेलो. मग तो थोडीशी मुलांनी स्विम केली. त्याच्यानंतर दोघांचं डिस्कशन झालं. डिस्कशन झाल्यानंतर मग आम्ही निघालो हॉटेलमध्ये नाश्ता करायला. नाश्ताला मग ऑर्डर दिलं मेंदूवडा. मेंदूवडा बिल अगदी खास नव्हता, एक एवढा काही बरा नव्हता. मग कोणालाच आवडला नाही. तर मी मागवलेला डोसा हा आहे माझा चीज डोसा. वहिनीनी पण डोसा मागवलेला. मग जरासं लक्ष टाकलं आम्ही मेनू कार्डवरती, तर प्रचंड एक्सपेन्सिव्ह आहे. तर त्यांचं पोट नाही भरलं, मेंदूवडा त्यांना आवडला नाही, म्हणून त्यांनी मग ऑनियन उत्तप्पा मागवला. चहा अगदी छान होता. मग तिथून आम्ही न म्हणजे श्री खूप चिडलेला, तर त्याला मग त्याचे पप्पा समजावत होते. तर दादा वहिनी गेले खेळणे घ्यायला, तर ते ओरडले की कशाला घेताय म्हणून. आणि मग नंतर थोड्या टायमाने ते लोकं गाडीकडे गेले आणि थोड्या वेळाने स्वतःच जाऊन ते खेळणे घेऊन आले. नंतर मग घेऊन आल्याच्या नंतर वहिनी बोलते, तुम्ही असेच करता ना, मी आम्ही घेत होतो तर घेऊन दिलं नाही आणि तुम्ही घेतलं ना, असेच करता. असं बोलता बोलता मग आम्ही तिथून मग आमचा निघायचा टाईम झाला. मुलांना ते दोन्ही खेळणे, दीदीला रिंग घेतली, श्रीला स्पायडरमॅनची कार घेतली. मग दोघंही खुश झाले. खुश झाल्यानंतर मग गाडीमध्ये ते खेळायला लागले. आम्ही तिथून निघालो हॉटेलमधून. हॉटेलमधून निघाल्यानंतर तर आम्ही फायनली पोचलो अक्कलकोटला. आहे बघा छोटासा अक्कलकोटला जाण्याचा रस्ता. तर हे आहे बोर्ड. इथे आम्ही घुसलो आतमध्ये. तर इथे लागलं आम्हाला पहिलंच अक्कलकोटमधलं दुकान.
मग आम्ही आतमध्ये गेल्यानंतर ही भरपूर दुकानं आहेत. बघा, इथे साईबाबांच्या मूर्त्या विकतात.
किती सुंदर सुंदर मूर्त्या आहेत. मग आम्ही घेतली इथे साईबाबांसाठी ओटी. बघा ही आहे ओटी. आम्ही इथे मग ती ओटी घेतली, तिथे चपला ठेवल्या. मग ते दोन मुलं आले, मग त्यांनी आम्हाला त्रिशूलचं आणि शंकराच्या पिंडीचं आम्हाला गंधक लावलं, सुंदर लावलं अगदी एकदम. श्रीचे पप्पा भडकले कारण त्यांना त्रिशूल लावायचं होतं, पण त्यांना शंकराच्या पिंडीचं ते त्या तसंवालं लावलं. मग तरी पण ठीक आहे बोलले. मग त्याला पैसे दिले. श्री बघा, श्रीचे पप्पा खुश होते. मग आम्ही आलो आतमध्ये मंदिरामध्ये. बघा मंदिर एवढं सुंदर आहे की विचारू नका, असं वाटत होतं तिथून यावंच नाही. बघा किती सुंदर मंदिर आहे, अगदी रिलॅक्स जागा. मग हे पिंपळाचं झाड आहे जिथे साईबाबा बसायचे आणि एवढं मोठं आहे ते झाड, खूप मोठं झाड आहे हे. पण त्याला जे त्याला खूप छान ठेवलेलं आहे तिथे, साफसफाई खूप छान आहे तिथे. मग फार काही गर्दी नव्हती, तरी पण आम्हाला अर्धा अर्धा तास लागला तिथे पाया बिया पडायला. हे आहे श्री. श्रीला दिलेत पप्पांनी पैसे पेटीमध्ये घा टाकायला, कारण मग श्री आणि श्रीचे पप्पा पडले पाया. त्या श्रीला आमच्या पाया पडायला खूप आवडतं देवाच्या बाप्पाच्या. श्री श्लोक पण बोलतो, पण आता मंदिरामध्ये नाही बोलला, पण श्री श्लोक बोलतो. मग आम्ही थोडंसं फोटोशूट केलं, व्हिडिओ शूट केलं. हे बघा, हे साईबाबांचं मोठं व्हिडिओ फोटो आहे. इथे खूप सुंदर फोटो येतात. मग आम्ही फोटो काढले आणि मग नंतर थोडंसं तिथे बसलो. बसल्यानंतर थोडंसं साईबाबांचं ध्यान केलं. मग त्याच्यानंतर तिथे बाजूलाच एक छोटंसं साईबाबांचं मंदिर आहे, त्याच्या पाया पडलो. पाया प पाया पडलो आणि मग आम्ही निघालो बाहेर. बाहेर निघाल्यानंतर श्रीला श्रीला दोन दुकानं बघितलेली, गाडी घ्यायची गाडी घ्यायची. मग श्री तिकडे धावत गेला. ही आहे साईबाबांची समा स्वामींची समाधीची मठ. मठामध्ये गेलो. मठ इतका सुंदर आहे, मठ पण खूप सुंदर आहे. मग तिथून आम्ही निघालो, पाया पडलो आणि मग इथे ही मुलगी आहे, ती आम्हाला टिक्का लावत होती. किती छोटी आहे बघा, शिक्षणासाठी आहे. मग आम्ही निघालो गाणगापूरला. गाणगापूरला निघालो तो प्रचंड पाऊस होता. पाऊस पडल्यामुळं गाणगापूरला पूर्ण चिखल चिखल झालेला. चिखल झाल्यामुळं आणि गुरुवार असल्यामुळं प्रचंड गर्दी होती मंदिरामध्ये. मग त्या ह्या दोन मुलींच्या अंगामध्ये देवी पण आलेली, त्यांना त्यांना खूप त्रास होत होता. मग आम्ही आम्ही तिथे थांबलो नाही जास्त टाईम बघत, कारण आम्हाला निघायचं पण होतं तुळजापूरला जाण्यासाठी. मग आम्ही थोडंसं बघितलं तिथे त्यांची पालखी वगैरे, त्यांची पूजा चालू होती. मग आम्ही तिथून निघालो दर्शनासाठी, लाईनमध्ये जाण्यासाठी. मग आम्ही जा लाईनमध्ये जाण्यासाठी तर आम्ही ही लाईन ह्या लाईनमध्ये नव्हतं जायचं, आम्हाला दुसऱ्या लाईनमध्ये जायचं होतं, पण आम्ही रॉंग वेमध्ये गेलो. मग आम्हाला खूप उशीर लागला तिथे, उशीर झाला. आणि मग नंतर आम्ही तिथे त्यांची पालखी चालू होती तिथे मग थोडासा टाईम थांबलो आणि मग परत मग आम्ही दुसऱ्या लाईनमध्ये आलो. हा आहे श्री. श्री पण खूप थकला आहे. श्रीच्या पप्पांनी मग त्याला उचलून घेतलं डोक्यावरती डोक्यावरती उचलून घेतलं आणि मग मला पालखी बघायची होती म्हणून मी अशी वेड्यासारखी उभी राहिलेली. मग त्याच्यानंतर मग पालखी आली. मला पालखीचा व्हिडिओ घ्यायचा होता. व्हिडिओ घेतल्यानंतर मग पालखी पालखी पुढे गेली. मग आम्ही लाईनमध्ये गेलो. वरती एक दुसऱ्या साईडून वरती जायचं होतं, मग आम्ही लाईनमध्ये गेलो. लाईनमध्ये मग दीदी बघा, दीदी कशी वरतीच उभी राहिली माझ्यासारखी वेड्यासारखी. आणि मग आम्ही फोटोशूट केलं. फोटोशूट केल्यानंतर आम्ही तिथून निघा
मग आम्ही तिथून निघालो. बघा, लाईनमध्ये उभे आहे. लाईनमधून मग आम्ही बाहेरच्या साईडून आल्यानंतर या अशा पायऱ्या होत्या. पायऱ्यांवरती भरपूर चिखल होता. या लाईनमध्ये श्रीच्या पप्पांचं हरवलं घड्याळ. बघा, त्यांच्या हातामध्ये घड्याळ नव्हतं. मग त्या एका बाईने त्यांना घड्याळ दिलं. मग पाया पडलो आणि मग आम्ही इथून निघालो. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you, bye bye.